Hello everyone, welcome back to our channel. आज आपण आलो आहोत चिंचपोकळीला मुंबईच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आणि तुम्हाला सुद्धा आज दर्शन घेता येईल या व्हिडिओ थ्रू. आम्ही ऑलरेडी इकडे पोहोचलो आहोत आणि तुम्ही इथे पाहू शकता की किती गर्दी आहे. आणि यावेळचं जे अ, त्यांची थीम आहे ती इतकी सुंदर आहे की फुल साऊथ इंडियन वाटत आहे, कारण अ, ते एक मंदिर आहे, रामेश्वर मंदिर, अ, जे तमिळनाडूमध्ये आहे. सो किती अ, म्हणजे छान ही गोष्ट आहे की अ, प्रत्येक वर्ष त्यांच्याकडे काही ना काहीतरी युनिक थीम असते आणि ते पाहायला अ, प्रत्येकालाच खूप उत्सुकता असते, कारण एव्हरी टाईम त्यांच्याकडे काही ना काहीतरी नवीन असतं. मूर्तीसुद्धा इतकी सुंदर असते की ती पाहायला आणि दर्शन घेण्यासाठी प्रत्येकजण इथे येत असतो. तर तुम्ही इथे पाहू शकता की किती गर्दी आहे आणि या गर्दीतून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. सो आम्ही इथे एक पासेस होते, तर त्याच्यातला एक पास घेतला होता आणि त्या पासच्या लाईनमध्ये आम्ही उभे राहिलो होतो. तर इकडे जे वाईब्स होते ना ते खूपच सुंदर होते. सॅटरडे असल्याने आहे ना खूप गर्दी होती. गर्दीचं कारण असं की वीकेंड आहे, नेक्स्ट डेला सुट्टी असल्याने ऑब्व्हियसली मोस्टली जे पीपल आहेत ते सॅटरडेलाच येणार, कारण नेक्स्ट डे सुट्टी आहे तर आराम करता येईल आणि लेट झालं तरी काही हरकत नसणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की काय लायटिंग्स वाटत आहेत, खूपच छान वाटत आहे. आणि म्हणजे तमिळनाडूमधलं जे रामेश्वर मंदिर आहे ते आपल्याला मुंबईमध्ये दिसत आहे, म्हणजे ही आयडिया पण किती छान आहे ना, खूपच सुरेख आहे. आणि इथलं हे जे डेकोरेशन आहे हे किती छान वाटत आहे, म्हणजे लाईट्स पण एकदम छान अट्रॅक्टिव्ह वाटत आहे आणि खूप कलरफुल वाटत आहे. इथे गेल्यानंतर एक वेगळीच म्हणजे अ, खूप छान वाटलं, सुंदर वाटलं. मी खरं तर ते शब्दात नाही सांगू सांगू शकत आहे. तर हा गणराजा one of the famous Ganaraja आहे टॉप फाईव्हमधील आणि मुंबईचा राजा म्हटल्यानंतर सगळ्यांचाच आवडता राजा आहे हा. आणि इथे जे भक्तजन आहेत ते नक्कीच येतात दर्शनासाठी. खूप दुरून दुरून लोकं इथे येतात, म्हणजे लाईक गुजरात आणि बाहेरून लोकं स्पेशली दर्शनासाठी येतात इकडे. सो खूप छान वाटतं. आणि तुम्ही पाहताय ना हे जे त्यांनी थीम केलेली आहे मंदिराची, ती किती सुंदर, म्हणजे अगदी मूव्हीजमध्ये बघतो ना आपण, साऊथ इंडियन मूव्हीजमध्ये कसं असतात मंदिर वगैरे, सेम तसं फील येत आहे आणि छान वाटतंय खूप इथे आल्यानंतर. इतकं म्हणजे मन प्रसन्न झालं. आणि ऑफिसमधून आल्यानंतरचा जो थकवा आहे ना, म्हणजे असं वाटलं होतं की यार मी एवढी थकली आहे तर आता इथे जाऊ की नको, पण इथे आल्यानंतर माझा थकवा गेलाच आहे. इथे म्हणजे जी पब्लिक आहे ती एवढ्या उत्साहाने इथे एवढ्या लांबून लांबून आले आहेत खास दर्शन घेण्यासाठी. तुम्ही इथे पाहताय. आणि इथे आहे ना मोस्ट इम्पॉर्टंट थिंग is इथे म्हणजे असं खूप छान प्रॉपर दर्शन घेता येतं. अगदी लाईनमध्ये सगळेजण व्यवस्थित पुढे जातात. असं नाही आहे की धक्काबुक्की केली जाते, जसं लालबागला बऱ्याचदा त्या गोष्टी होतात. म्हणून मी लालबागला जाण्याचं नेहमीच टाळते, पण बघूया ह्यावेळी जाता येईल की नाही. पण इथे ना अगदी प्रॉपर लाईनमध्ये सगळेजण पुढे जातात आणि छान असं दर्शन घेतलं जातं. सो आता फायनली आपण म्हणजे एकदम जवळ पोचलो आहोत आणि आता आपल्याला राजा दिसणारच आहेत.
मी झोपतो इकडे, तुम्ही या तिकडे जाऊन. मी झोपतो इथे, तुम्ही जाऊन या.
तर आता फायनली आपण मूर्तीच्या जवळ पोचलो आहोत आणि तुम्ही इथे पाहू शकता मूर्ती आपल्याला दिसलेली आहे आणि खूप छान प्रसन्न आनंदी वाटतंय, खूपच म्हणजे खूप भारी वाटतंय. इथे आल्यानंतर मी म्हणाली ना की खूप भारी वाटतंय. पूर्ण ऑफिसचा जो थकवा होता ना तो माझा असाच निघून गेला आहे फक्त बाप्पांना पाहून. खूप छान मूर्ती आहे, अगदी सुरेख. फायनली दर्शन अशा प्रकारे झालेलं आहे. पब्लिक पाहत आहे, प्रत्येकाला फोटो काढायचे आहेत, व्हिडिओज काढायचे आहेत आणि धावपळ बाप रे, म्हणजे इथपर्यंत पोहोचलो आम्ही. आणि ॲक्च्युली खूप सुंदर आकाशला ह्या क्लिप्स घेता आल्या, तो एकदम तिथे जवळ जाऊन त्यांनी घेतल्या आणि खूप छान क्लिप्स आम्हाला घेता आल्या आणि खूप भारी वाटलं. आणि दर्शन इतकं छान झालं ना की खूपच भारी वाटलं, म्हणजे इथे येणं आमचं वर्थ वाटलं आम्हाला. सो अशा प्रकारे आमचा इथे येणं झालेलं आहे आणि छान असं दर्शन. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, कारण तुम्हाला खूप जवळून दर्शन घेता आलं आहे just because of this video. तर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक शेअर करून घ्या आणि तुमच्या तसंच तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दर्शन घेता येईल आणि व्हिडिओ पाहता येईल, त्यांनाही छान फील होईल तुमच्यामुळे. तर हे काम नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर लगेचच जाऊन सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब तर बनताय. सो भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you in the next vlog.
कॉल उचलत नाही रे.